तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आता पुढील आपल्याला कोणत्या मैदानात कमबॅक करताना दिसणार आहे हे जे मी तुम्हाला मित्रांनो अपडेट देणार आहे. काजर मैदानात मात्र आपल्या बकासूरची गटालाच हार झाली, कारण पैरास थोडं बिघडच होता, त्या कारणाने गटाला हार झाली. परंतु असो मित्रांनो, आता टॉपच्या पैऱ्यात आपल्याला कमबॅक करताना दिसणार आहे आपला बकासूर, तर ते कोणत मैदान? तर मित्रांनो, ते जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण असेच बक्या डॉन बाबत आपल्या चॅनलवरती नवनवीन अपडेट्स देत असतो. तर चला बघूया आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला नेमका कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, आता भव्य दिव्य असं निरा शिवत्रकार केसरीच ओपन बैलगाडा शर्यतीच मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानाला प्रथम क्रमांकाला बक्षीस मात्र 1,10,000 असणार आहे. तसेच दुसरी द्वितीयला 71, 51, 31, 21, 71. तसेच मित्रांनो, क्वार्टर फायनल देखील या मैदाना असणार आहे. आणि मित्रांनो, लाईव्ह प्रक्षेपण देखील असणार आहे, STC live वरती मित्रांनो असणार आहे. आणि मित्रांनो, दिनांक असणार आहे 10. मित्रांनो, 10 सप्टेंबरला हे मैदान संपन्न होणार आहे बुधवारी आणि ठिकाण असणार आहे थोपटेवाडी तालुका.